शनिवारी गृहमंत्री अमित शाह यांनी रायगडवरच्या कार्यक्रमाला हजेरी लावली आणि त्यानंतर त्यांनी सुनील तटकरे यांच्या घरी जेवणाचा आस्वाद घेतल्यानं आता रायगडच्या पालकमंत्री पदाबाबतचा तिढा सुटला आणि अदिती तटकरेच रायगडच्या पालकमंत्री होणार हे जवळपास नक्की वाटत असतानाच गेम फिरला. भरतशेठ गोगावले यांना ताबडतोब मुंबईत या असा निरोप मिळाला आणि आता मीच रायगडचा पालकमंत्री होणार असं सांगताना भरतशेठ गोगावले पाहायला मिळत आहेत. रायगडचं पालकमंत्रीपद कोणाला मिळणार याकडे राजकीय वर्तुळात सुद्धा उत्सुकता वाढल्याचं पाहायला मिळत आहे. अशात अमित शाह यांच्या मुंबई दौऱ्याच्या सांगतेला एकनाथ शिंदे यांचं त्यांना मुंबई एअरपोर्टवर भेटणं हे सुद्धा भरतशेठ गोगावले यांना झुकतं माप देतं. मग शिवलेला कोट भरत गोगावले बाहेर काढणार का? आयत्या वेळेस सुनील तटकरे आपला अनुभव पणाला लावून आपल्या मुलीला पालकमंत्री बनवणार यावर आज आपल्याला बोलायचं आहे. मात्र त्यापूर्वी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी कृपया बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्याबरोबर आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. रायगडचा पालकमंत्री कोण होणार, भरत गोगावले की अदिती तटकरे, अशी खमंग चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगू लागलेली आहे. महाविकास आघाडीच्या काळात अदिती तटकरे या रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री होत्या. त्यानंतर रायगडचं पालकमंत्रीपद महायुती सरकारच्या काळात उदय सामंत यांच्याकडे आलं. मात्र आता पालकमंत्री कोण होणार याचा जोवर फैसला होत नाही तोवर राजकीय डाव, दावे प्रतिदावे यांना ऊत येताना आपल्याला बघायला मिळणार आहे. आता पालकमंत्रीपद का महत्वाचं असतं त्यावर एक नजर टाकूया. पालकमंत्री असं कोणतंही संवैधानिक पद नसतं. आज सुद्धा अनेक राज्यात त्यांना जिल्हा प्रभारी मंत्री असं म्हटलं जातं. जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष हे पालकमंत्री असतात. पालकमंत्री हा राज्य सरकार आणि जिल्हा प्रशासनातला दुवा असतो. जिल्ह्यातल्या सरकारी निधीवर पालकमंत्र्याचं वर्चस्व असतं. त्यामुळे पालकमंत्रीपद हे प्रत्येकालाच म्हणजे प्रत्येक पक्षाला हवंसं वाटतं. आता भरत गोगावले की अदिती तटकरे यांच्यापैकी रायगडचा पालकमंत्री कोण होणार हा प्रश्न उरतो. अदिती तटकरे महाविकास आघाडीच्या काळात रायगडच्या पालकमंत्री होत्या आणि त्यावेळेस भरत गोगावले यांनी त्यांच्या विरोधात उघड भूमिका घेतली होती. त्यामुळे गोगावले आणि तटकरे यांच्यात उभी भिंत असल्याचं पाहायला मिळत होतं. मात्र यंदा शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांनी गोगावलेच पालकमंत्री हवेत अशी भूमिका घेतलेली आहे. रायगडला जेव्हा जाग येते तेव्हा उठाव होतो, त्यामुळे आम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहोत असं दळवी म्हणाले आहेत. सुनील तटकरे यांचा नेहमीचा हव्यास असतो, मात्र प्रोटोकॉल पाहता गोगावलेच पालकमंत्री झाले पाहिजेत असं सांगायला सुद्धा दळवी विसरले नाहीयेत.
जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आलेल्या यादीत सुद्धा अदिती तटकरे यांचं नाव पाहून शिंदे सेना चांगलीच आक्रमक झाली होती आणि काही पदाधिकाऱ्यांनी आपले राजीनामे सुद्धा दिले असल्याचं आठवत असेल. त्यावेळेस रायगडच्या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात आली होती. रायगडमध्ये अलिबाग, कर्जत, उरण, पनवेल, श्रीवर्धन, पेण आणि महड असे सात मतदारसंघ आहेत. यापैकी अलिबाग, कर्जत, महाड शिंदे सेनेकडे आहेत तर पनवेल, पेण भाजपाकडे. श्रीवर्धनमध्ये राष्ट्रवादीचे आमदार आहेत, उरणमध्ये भाजप पुरस्कृत आमदार आहेत. अशात शिंदे सेनेची आणि भाजपची रायगड मतदारसंघात ताकद पाहायला मिळते. मग एक मतदारसंघात वर्चस्व असून सुद्धा राष्ट्रवादीला पालकमंत्रीपद मिळू नये यासाठी शिंदे सेना आग्रही आहे. भरतशेठ गोगावले हे एकनाथ शिंदे यांचे अत्यंत विश्वासू म्हणून सुद्धा ओळखले जातात. अशात गोगावले यांना यंदा चौथ्यांदा आमदार झाल्यावर आणि मंत्रीपद मिळाल्यानंतर सुद्धा जर पालकमंत्रीपद मिळालं नाही तर मात्र शिंदेच्या शिवसेनेला मोठा झटका बसू शकतो आणि आपली कोकणातली पकड सैल होऊ नये यासाठी यंदा तरी पालकमंत्रीपद Bharat Gogawale यांनाच मिळेल असं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. मात्र हे राजकारण आहे आणि आयत्या वेळेस काय होईल हे सांगणं जरा कठीणच असतं. अमित शाह यांचं तटकरे यांच्या घरी जेवणासाठी जाणं तटकरेंच्या पथ्यावर पडणार की आयत्या वेळेस एअरपोर्टवर अमित शाह यांना भेटून एकनाथ शिंदे यांनी तटकरेंचा गेम केला आहे. शिंदे सेनेची नाराजी भाजपाला भोवलीही जाऊ शकण्याची शक्यता नाकारता येत नाही. तुम्हाला या विषयावर काय वाटतं? रायगडचा पालकमंत्रीपद कोणाला मिळणार? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.